जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. आमचे दैवत हिंदू हृदय सम्राट मान्य श्री बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख मान्य श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, युवनेते श्री आदित्य साहेब ठाकरे. जिथे विषय गंभीर तिथे शिवसैनिक खंबीर. आता मला सर्वाला एक गोष्ट सांगायचं आहे की आपण सर्वांनी व्हिडिओ पाहिले पण असेल, पण मला जेवढे ते उत्तर भारतीय आहे मला त्यांना सांगायचं आहे की तुम्हाला लोकांना असं वाटत असेल की BJP आपल्याला एवढं सपोर्ट करतात, अजिबात नाही. BJP फक्त राजकारण करतात, कारण BJPला फक्त आपली गद्दी कशी आणायची आहे ते BJPला फक्त एवढी माहिती आहे. जे BJPने जे मुंबई अध्यक्ष अमित साटमला जे पदावर घेतलेली आहे, हा माणसाच्या कारनामा तुम्ही बघितला आहे का? हा माणूस उत्तर भारतीला काय काय शब्द वापरत होता, शिवी गाली देत होता. पण विचार करा की हे अमित साटम आता सर्व मुंबईमध्ये फिरून सांगतोय की आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, आम्ही ह्याच्या साईडनी आहेत, आम्ही त्याच्या साईडनी आहे. पण जनता, तुमचे डोळा उघडून बघा की हा माणूस काय करतोय. हा माणूस फक्त आपली गद्दीसाठी लोक राजकारण करताय. आणि उत्तर भारती तुम्ही आता पण जागा व्हा, कारण हे लोक फक्त राजकारण करतात. आत्ता इलेक्शन आलं की मग हे लोकांना उत्तर भारतीची आठवण येते. याच्या अगोदर हे लोकांना उत्तर भारतीची आठवण नव्हती. मग विचार करा, मी एवढंच बोलणार, आम्ही साटमसारखे लोकांना फक्त मोठी मोठी गोष्ट करतात आणि जेव्हा इलेक्शन आला मग जनताला फक्त मस्का लावायचे कामं करतात. आता हे लोक उत्तर भारतीला काय काय शब्द वापरलेले आहे. अगर जर उत्तर भारतीला हा व्हिडिओ बघून मनात ठेस आला असेल तर खरोखर उत्तर भारती हा अमित साटमला बघून BJPला मतदान अजिबात करणार नाही. मी एवढंच बोलणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.